Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. आमदार फंडातून विकास कामाचे शुभारंभ. ताई, आम्हाला वैष्णवी अंबादास करगुळेसारखे तळागाळातले नगरसेवक पाहिजे. रंजना काकू अशोक पाटील. प्रभाग क्रमांक 15मध्ये माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या निधीतून व लोकप्रिय अभ्यासू नगरसेविका सौ वैष्णवी अंबादास बाबा करगुळे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 15 वैभव पाटील यांचे घर ते मनोज चवरकर घरापर्यंत महानगरपालिकेच्या जागेत ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते नगरसेविका वैष्णवीताई करगुळे, सौ रंजना काकू पाटील, सौ बीनाताई जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी त्रिलोक्य काकू चवरकर, मनोज चवरकर, प्रसाद रावसाहेब, गोखले साहेब, डॉक्टर बोराडे सर, डॉक्टर मेहता साहेब, मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
करगुळे, बाबा करगुळेजी, आदरणीय सौ रंजनाताई पाटीलजी, आदरणीय शोभाताई नष्टेजी, आदरणीय मनोज चवरकरजी, बीनाताई जोशीजी, आदरणीय गोखलेजी, प्रसादरावजी, उपस्थित सर्व भगिनींनो आणि बंधूंनो, प्रथमतः श्रावणातल्या पहिल्या सोमवाराच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आणि उद्या होणाऱ्या नागपंचमीच्या मनापासून शुभेच्छा देते. आज छोटं काम आहे, एवढं मोठं नाही आहे, जवळजवळ 3 लाखाचं काम आहे, पण महत्वाचं काम आहे. बाबा करगुळे आणि वैष्णवी करगुळे, बाबांनी मला हा अर्ज दिला होता. काही दिवसापूर्वी जेव्हा मी ह्या रस्त्याच्या कामासाठी आलेली तेव्हा आपण सगळ्यांनी सांगितलेलं की इकडे जे ड्रेनेजचं काम आहे ते खूप महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने हे पैसे मी मंजूर करून घेतले आणि आज त्या कामाचा शुभारंभ. रस्ता खोदू. कॉन्ट्रॅक्टर आहे तिथे, नाव काय कॉन्ट्रॅक्टर? अलकुंटे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, तर मी त्यांना सूचना देईन जेव्हा रस्ता खोदला जाईल पाण्यात ड्रेनेजचं पाईपलाईनचं काम करायला, त्यासोबत पाण्याची पाईपलाईन पण चेक करा. जर कुजली असेल, जर नवीन जुनी असेल तर नवीन टाकण्यासाठी त्यासोबत मी ते बजेट देते, मग ते काम पण आपण एकत्र. म्हणजे मला पण हे पटत नाही की पहिले जमिनीच्या खालची कामं झालीच पाहिजेत आणि मग रस्त्याचं काम. आणि काळजी करू नका, मी आमदार निधी माझी, मी आमदार आहे, माझी आमदार निधी आहे, महापालिकेची कामं नाही आहेत, म्हणून जर खोदला आहे तर ते परत त्याच्यावर रस्ता करणारच म्हणजे करणार.
नाहीतर महापालिकेसारखा भोंगळ कारभार मी करत नाही. तुम्ही बघता त्या अमृत योजनेमध्ये आणि स्मार्ट सिटीमध्ये सगळं खोदून ठेवलंय. तो कॉन्ट्रॅक्टर खोदून जातो, जमिनीखालची कामं करतो आणि खरं तर खोदत असेल तर वरचं पण तू केलं पाहिजे, पण तसं महापालिकेने केलं नाही. पण माझा तो नियम आणि माझी ती अट पहिली आहे की आमदार निधीतून जर तुम्ही काम करत असाल.
नमस्कार. आज येथे उपस्थित आपल्या लाडके आमदार प्रणितीताई शिंदे, रंजनाताई पाटील, माजी नगरसेवक नष्टेताई आणि इथे उपस्थित सर्व महिला बंधू, आज प्रथम तुम्हाला श्रावण सोमवारच्या शुभेच्छा देते. गेल्या खूप वर्षापासून, आता काकू म्हणल्या त्याचं खूप वर्षापासून इथलं काम रखडलं होतं. हे काम अगोदरच झालं असतं, पण महानगरपालिकेची परिस्थिती पाहता किंवा कोरोनाचा काळ 3 वर्ष, 2 वर्ष त्यात गेला, 1 वर्ष निधी भेटली नाही, त्यामुळे ह्या कामाला उशीर झाला. पण ज्यावेळेस खूपच बिकट परिस्थिती आली त्यावेळेस आम्ही धाव प्रणितीताई शिंदे यांच्याकडे गेलो. मग त्यांनी आम्हाला लगेचच त्या गोष्टीला मंजुरी देऊन हे काम हातात घेतलं. त्याबद्दल मी प्रणितीताई शिंदे यांचं खरंच मनपूर्वक आभार मानते. आणि इथलं काम यानंतर ताई खरंच बाबांनी आता म्हटल्यासारखं ड्रेनेज लाईन झाल्या झाल्या इथे जर रस्त्याचं काम आपण पूर्ण केलं तर बरं होईल. आता येताना
इतका त्रास झाला ताई की आम्ही घरात सुद्धा जाऊ शकत नव्हतो, वरच्या आमच्या घरी सुद्धा जाऊ शकत नव्हतो. बाबा 3-3 4-4 तास सकाळी आलं की इथं 4-4 तास बसायचे. आम्हाला जेवण करा, चहा पाणी, नाही नाही, अगोदर तुमचं काम होऊ द्या, अगोदर तुमचं काम होऊ द्या. पण इतका इच्छा पुरून त्यांनी म्हणजे तसं ते तेव्हा कसं तरी, पण ते मनावर घेऊन आज आमच्या इथल्या ड्रेनेज लाईनचं काम होते हे बघून मला खरंच खूप आनंद होतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.